श्री जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था ठाणे आयोजित नवरात्र उत्सव 2024 भूमिपूजन सोहळा आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते दिनांक 17/9/2024 मंगळवार सकाळी 11 वाजता संपन्न झाला. यावेळी खासदार व जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे, माजी आमदार व शिवसेना उपनेते रवी फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, माजी महापौर महिला आघाडी जिल्हा संघटक मीनाक्षी शिंदे, हेमंत पवार, सुधीर कोकाटे, कमलेश चव्हाण, पवन कदम, पल्लवी कदम यांच्यासह श्री जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था ठाणेचे पदाधिकारी, शिवसैनिक, देवीभक्त, ठाणेकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मंगलमय वातावरणात देवीच्या सभामंडपाचे भूमिपूजन करण्यात आले व मनोभावे आरतीही करण्यात आली.